शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. तर सायकलचे टायरची बेरिंग फुटल्यामुळे सध्या गाडी लोड केली. बघू शकता पूर्ण टायर घासायला लागले असं. जय श्रीराम भाऊ, हर हर महादेव दादा. तर रस्त्याच्या कडे जाताना एका किलोमीटरमध्ये साधारणपणे 10 ते 20 लोक आरामात थांबतात. या सगळी भाऊ मंडळी सांगायचं माणसं पुढं कशी जाऊन देणार ती मला.
आम्ही टेंभुर्णीपासून तुम्हाला बघत बघत आलोय.
अहो काय तुम्हाला सांगायचं माणसं. हर हर महादेव मित्रांनो, असला मी करमाळ्यामध्ये आहे. काल रात्रीवरती आपण मंदिरामध्ये होतो. काल रात्री इतकी पब्लिक जमली होती ना, तर भाऊ आलं देवासारखं जाऊन भाऊ म्हणलं आमच्या फोटो स्टुडिओमध्ये चला. तर भाऊच्या फोटो स्टुडिओमध्ये रात्री राहिलो. भाऊ धन्यवाद एवढं करण्याबद्दल माझ्यासाठी. मंडळी आपले हे व्हिडिओ खूप जास्त दिवसापासून बघतात. यांना एक टोटल एक कुठलाही व्हिडिओ विचारात कुठल्या टायमिंगला आता ते लगेच सांगतील. आणि आता सध्या कमी करमाळ्यामध्ये. सर कसं वाटतं भेटून?
बरं वाटतंय खूप काय.
सरला वाटत नाही मी इच्छा तरी बसलो, कारण की इतके दिवस त्यांना मला फोनवरती बघितलेलं ना, आज साक्षात त्यांच्या समोर बसलो, तर त्यामुळे जरा थोडं होतं. सरांच्या घरी आता मस्त मध्ये आंघोळी केली, फ्रेश झालो. आणि काल हा ते सायकलिंग क्लबवाल्यांना आपला टी शर्ट दिला, तर तो त्यांचा टी शर्ट घातला आहे. आणि आता सध्या मी पोहे खाऊन नाश्ता करून सध्या मी पुढे निघणार. पुढं माणसं थांबली ती सध्या, तर चला नाश्ता करून पुढे निघू. भावांनो अख्ख्या रोडनं सगळी माणसं थांबले ती, अख्ख्या रोडनं टोटल इथून तिथून. मित्रांनो देवळालीमध्ये आल्यावरती आपला थोडा छोटा सत्कार केलाय. धन्यवाद बघा तुम्ही केल्याबद्दल. तर भाऊ आपण लगातार कोंबीत फट्याच्या पाठीमागे ना आपल्या मंडळी भेटायला. भाऊ कुठं नाही आपण इथून जाईल का?
हा.
तेव्हापासून व्हिडिओ बघताय काय?
बरं.
आम्ही भरपूर, तुम्ही जर 30K followers होते तेव्हापासून आम्ही तुमचे व्हिडिओ बघतोय.
हां बरं बरं. बघू शकता सगळे पैलवान इकडले बघा, सगळे पैलवान मंडळी होते टोटल टू इयर, कुठंच अडचण येत नाही. तर पुढं माणसं वाट बघते ते. चालतो, धन्यवाद बघा आल्याबद्दल.
सगळं.
आपण तर आता ही कुठला फाटा? कुंभेज फाट्यावरती आपला एक छोटा सत्कार करण्यात आला आहे. सर आपली ओळख सांगा. फेटा म्हणलाय आपल्या सरनं भेटलं म्हणलाय प्रवीण कांबळे.
माझं नाव प्रवीण कांबळे.
तर यांना आपला छोटा सत्कार केला. एवढी सगळी मंडळी आली, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की खूप जास्त सपोर्ट केला या आणि यांच्यामुळे तर आज एवढी सगळी माझी यात्रा सुखरूप झाली या. तर धन्यवाद. तर मंडळी ही बघा, ह्यांना ओळखलं असेल तुम्ही. आपल्याला ही केदारनाथमध्ये ह्यांना आपल्याला लाडू दिलं होतं शेंगदाण्याचं, हे आज भेटलं ते. सर केव्हापासून थांबलाय राव? काही सर एक तास झाला कंप्लीट थांबला ते माझ्यासाठी.
एक तास झालं.
आणि बघा सध्या पुरी भाजी खातो आणि पुढे निघतो. अजून दोघं तिघे न्यायची ते भेटण्यासाठी. ओके इथं बघू शकता. भाऊ कुठून आलाय?
पुण्यावरून आलो.
भाऊ पुण्यावरनं खास भेटण्यासाठी आले आहेत. भाई लय भारी वाटतंय खरंच. मामा केव्हापासून फॉलो करताय?
जसं चाललाय तसं बाबापासून.
भाऊच्या भाऊच्या भाऊला माहिती, भाऊ केव्हापासून?
14 मे. 14 मे, 14 मे.
14 मेला ना? तर भाऊ 14 मे पासून भाऊ मला फॉलो करतोय. जसं निघलो तसं राईड कंटिन्यू माझी बघतोय की कशी झाली, कशी झाली, कशी नाही. तर आता सध्या ह्या रोडला आहे. आता आपण सध्या जीवरमध्ये निघालो. जीवरमध्ये मंडळी वाट बघते. चला भावांनो, इतकी माणसं थांबली ते नाही भेटण्यासाठी, खरंच खोटं बोलत नाही. भयंकर अशी गर्दी, जाईल तिथं गर्दी, जाईल तिथं गर्दी.
कडके आपला.
बघा एवढी सगळी पब्लिक आली सध्याला. खोटं बोलत नाही, बाथरूमला जरी मला जायचं म्हणलं तरी मला सायकल ही कुठंतरी आतमध्ये आडमुडी उभा करायला लागते, नाही तर झाकून ठेवायला लागते या, आणि मग नंतर जायला लागते, नाहीतर लगेच माणसं उभं राहते या. चला हर हर महादेव मित्रांनो, मी काही माणूस आहे. सदलाग मी 15,000 किलोमीटरची जर्नी करून सदलाग मी जीवरची थोडं पुढं आलो आणि एवढी सगळी मंडळी भेटली मला, यांना थोडा सत्कार केला या. सांगा काहीतरी माहिती बाबा, आपण कुठून आलाय, काय कावापासून व्हिडिओ बघताय सांगा.
आम्ही 3 महिन्यापासून व्हिडिओ बघतोय तुमचं.
बरं,
आम्ही डोकरीवरनं तुम्हाला खास भेटण्यासाठी आलोय.
धन्यवाद बरं का. आणि सर आपण
आम्ही पण डोकरीवरूनच आलोय.
आम्ही एका गावचंच आहे सगळी ही.
बर पैलवान साहेब या की पुढे, काय सगळ्यात मागं पैलवान साहेब थांबतात या.
सगळी आवर्जून आवर्जून आलोय आम्ही तुम्हाला भेटण्यासाठी, आवर्जून भेटण्यासाठी आलोय.
आमच्या डोकरे गावचे सरपंच विकिरण भैया बोरकर पण आलेले आहेत आमच्या संगे, त्यांच्याबरोबरच.
वा वा, धन्यवाद धन्यवाद याने. तर साईडला आपल्याला भेटण्यासाठी एवढी सगळी मंडळी आली बघा. ही बघा पुढल्या साईडला काय चाललंय पाहून.
हाय, हर हर महादेव.
हर हर महादेव. तिकडं मामा शूटिंग काढतात आहे. मामा आपला परिचय.
ते फिल्म डायरेक्टर इथं तात्या दगडे, फिल्म निर्माते.
होय बर.
हा, ते कालपासून वाट बघतात त्यांची, तुमची यायची.
अरे वा वा वा. सर खालच्या तर वाट बघतात नाही, मला आलेलाच म्हणलं. अरे वा.
पतंग चित्रपट निर्माते ते.
हा हा हा. अरे बापरे, हे बघा आमचे तन्मय भाऊ, आमचे पार्टनर. सध्या लडाखची ट्रिप तर सगळे नाही मारू शकलो. नक्कीच नेक्स्ट राईड नक्कीच सगळं होईल आमची, कुठली नाही कुठली तरी होईल, पण होईल पुढल्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
काय चाललंय काय नाही बरं, माणसांना माहितीच नाही अजून कोण आहे ती. माणसांना बघितलं जुन्या चॅनलला, ह्या चॅनलला माणसांना माहितीच नाही कोण आहे ती. थोड्या वेळाने कळण कोण आहे ती. आणि गाडी लय चमकते या. भाऊच्या बहिणीला मुलगा झालाय, उद्या गणपती बाप्पा येणार आहेत. किती खुशीचा आनंद आहे. भाऊ माझ्यासाठी पेढे घेऊन आलाय. भाऊ धन्यवाद. माझ्यातर्फे तुला पण. हा मामा झालाय तो.
घ्या घ्या, आणखी घ्या.
इकडे.
का लय तुमचा व्हिडिओ बघितला, पण वशाट करायला चालतंय का?
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
तुम्ही उज्जैनवरून आला.
आयला नाही राव, मला जमत नाही, गंगाजल आहे माझ्या सगळं.
आम्ही तेच म्हणूनच
एकट्यानं सगळा प्रवास केला मी.
सगळं तुमचा व्हिडिओ आम्हाला.
मित्र आहे माझा ते. माझे माणसं पुढं कशी जाऊन द्या ना ती मला.
आम्ही टेंभुर्णीपासून तुम्हाला बघत बघत आलोय.
अहो काय तुम्हाला सांगायचं, माणसं कशीच मला जाऊन द्या हो का ती चला तर म्हणते नाही तर जाऊन.
टेंभुर्णीपासून आलोय बघ.
तुमचा टायमिंग टेंभुर्णीचं 3चं, आम्ही तिथनं बघत आलोय टेंभुर्णीपासून.
नाही, काय होतंय का की थांबाव पण लागतंय. आता कसं होतंय, माणसं 1-2 मिनिटं थांब, लय वेळ घ्याव नका, पण एक अर्धा एक सेकंद 2 सेकंद थांबून जावा.
हा मग ह्या ही मेन हे आहे. हा थोडं तरी हा लागतंय थोडं तरी थांबायला.
आता आम्ही टेंभुर्णीपासून बघत होतो, म्हणलं कुठं तरी दिसला.
होय का? तर तुम्हाला हॉटेलमध्ये यायला लागतंय, म्हणजे लागतंय ते यायला. तर चला जाऊ, थोडा तरी सन्मान ठेवायला लागतंय. भाऊ या थोडं आतमध्ये 2 मिनिटं बसा फक्त, मला पण लय फोन येत या. हो या की तन्मय भाऊ या. तर भाऊ काच भेटण्यासाठी आलताय. भाऊ कसा कसा कुठने कुठनं आला सांगा.
मी अकलूजवरून आलो. रात्री मला वाटलं होतं तुम्ही म्हणजे करमाळ्यात भेट होईल आपली, पण अकलूजमध्ये माझं काम असल्यामुळे मला रात्री नाही येता आलं.
हा
पण आता तुम्ही नेमकं मला रोडला जात असलं, मी गाडी परत वळून आलो घेऊन तुमच्यासाठी.
<laughs> भाऊ तिकडून आलताय, असं जवळ पण घेऊन आलताय गाडी. आणि भारी वाटतं जाऊ आपल्या इकडली मंडळी इतकी जास्त मला भेटण्यासाठी इतकी उत्सुकता आहे ना, सांगा म्हणजे ती शब्दात सांगू शकत नाही मी, मलाच लगेच इतकं भारी वाटतं या. धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
आनंद झाला, आनंद झाला तुम्हाला.
आणि <laughs> तर रस्त्याच्याकडे जाताना एका किलोमीटरमध्ये साधारणपणे 10 ते 20 लोक आरामात थांबतात या. सगळी भावमंडळी इतकं प्रेम बघून ना खरंच मला असं वाटायला लागलं की काय काय कमवलं आयुष्यामध्ये काय नाही. इतकी मंडळी मला भेटण्यासाठी. दादा कुठून आलाय तुम्ही? जेऊरच आहे ना? भाऊ तुम्ही? कंदर. लांब लांब माणसं आहेत ते भेटण्यासाठी आणि पुढंच लाग खूप जास्त माणसं आहे ती. तर चला पुढे निघूया. जय श्रीराम भाऊ, हर हर महादेव.
12 वाजल्यापासून कंदरमध्ये वाट बघतोय.
दादा असू दे, आता काय करता बघताय तुम्ही रस्त्याच्या कडे भाऊ काय चाललंय या.
काय नाही.
आल्याबद्दल धन्यवाद, आल्याबद्दल.
आलोय.
जाऊ दे पुढे.
हँडल थोडं कमी करा. नाही
हा नाही पुढे.
नाही पडणार, बॉक्स आहे आडवं. दोरी आहे बघ.
सायकलचे टायरची बेरिंग फुटल्यामुळे सध्या गाडी लोड केली. बघू शकता पूर्ण टायर घासायला लागले असं. अचानक बेरिंग फुटली एकदम, त्यामुळे आता लोड केली. डायरेक्ट आता काय करणार नाही, टेबलने बेरिंग. आता कुठपर्यंत निघाला तुम्ही? कंदरपर्यंत आहे का? करमाळा बीचपर्यंत जमल का तुम्हाला यायला? कुठं? करमाळा बीचपर्यंत.
करमाळा बीच टेंभुर्णी कंदर बसून 7-8 किलोमीटर आहे.
चालतंय, येत थोडी मदत करा आजच्या दिवस. पब्लिक पुढे लय वाट बघतोय माझ्यासाठी बरं का, तेवढं करा. चला घ्या पुढे, जाऊ द्या, मी आहे गाडीवर. सल्लाग सायकल पूर्णपणे लोड केली. अचानक टायरची बेरिंग फुटली. मला वाटलं पण नव्हतं की टायरची बेरिंग फुटेल म्हणून, पण फुटली बेरिंग. चला जाऊन द्या. आता तर मी गाडी आणि सायकल जी आहे ते छोट्या हातीमध्ये लोड केली आणि पुढे निघालोय कंदरकडे. चला, असं झालं की सगळे बेरिंग फुटले, नाही तर सामान मिळणार नाही सध्याला. आता मी कंदरमध्ये आहे आणि आता मी <laughs> भावना थोडी हेल्प केली आपल्याला. भाऊ टेंभुर्णीपर्यंत आता गाडीमध्ये सायकल टाकून आपले घेऊन निघाले. आता या आपले मोटरसायकल जेवढी मंडळी तेवढी भाग आहे. आपल्या टेंभुर्णीकडे निघालोय मी. टेंभुर्णीमध्ये एक किलोमीटर पाठीमागं सायकल उतरून तिथनं मी सायकल चालवत नाही ना. या इथं जर थांबलो तर पुढं माणसं खूप जास्त लेट करतात. या मेन गोष्ट अशी की मी 3चं टायमिंग दिलं होतं आणि ऑलमोस्ट आता 4 वाजून गेलेले आहे. आणि थोडं वाईट वाटतंय कारण की इतका मोठा सायकलने एवढ्या प्रवासामध्ये साथ दिला आणि 10 ते 15 किलोमीटर फक्त चालत होतं तिथं सायकल माझ्या दम तोडला. तर असू द्या, चला जाऊ.
या
हो या.
शैलेश, आप्पा, तात्या, तुम्ही या इकडे, इकडे सोन्या.
या की या. मित्रांनो, मी गणेश बनवसे, मी करताय महाराष्ट्र टेंभुर्णी ते अयोध्या, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, हरिद्वार, यमुनोत्री, गंगोत्री, लेह लडाख, जम्मू काश्मीर सायकल यात्रा. सध्या पूर्ण जी माझी जर्नी आहे 15,000 किलोमीटरची पूर्ण झालेली आहे आणि सध्या मी माघारी टेंभुर्णीमध्ये आलोय आपल्या. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या म्हणजे टेंभुर्णीतली जेवढी मंडळी आहे तेवढी आपल्या सत्कार करण्यासाठी आले.
1000 किलोमीटरचा टप्पा पार करून आज भारत भ्रमण करून जणू काय इथं येतोय. आणि मी यायच्या आधीच तुम्ही अशा पद्धतीचं उद्गार माझं होतं की कदाचित एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आणि वेगळ्या प्रकारची एक सिद्धीच त्या माणसाला आणि त्या पद्धतीचा अभ्यास प्राप्त झालेला असू शकतो. आणि ते कुठेतरी बघण्यातून, तुमच्या बोलण्यातून मला आता जाणवलं. आता वरतीच 5 मिनिटापूर्वी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून वंदना करत असताना मी म्हणलं आत्ताचाच प्रवास संपला, तोपर्यंत म्हणले आता जस्ट सुरुवात झाली. तर खरं तर टाळ्यांच्या गजरांनी तुम्ही या माणसाबद्दल एक प्रेरणा घेतली पाहिजे आपण, की त्यांचं म्हणणं आहे की आता सुरुवात झाली आणि जवळपास जेवढे काही शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आहेत ते गडकिल्ल्यांवरती जाऊन साफसफाई करण्याचा एक मानस त्यांनी आता मला बोलून दाखवला आणि त्याची ती सुरुवात करणार आहेत.
पाठीमागं जसं महाराष्ट्रामध्ये आलो तसं माणसाचं महाराष्ट्रामध्ये सगळे ओळखत, त्यामुळे माणसं पण घरातनं बाहेर मला घरीच बोलावं डायरेक्ट, तुमचं पाय तरी करायला लागू द्या. कारण की इतका मोठा प्रवास केला आणि चार धामची यात्रा केल्यामुळे लोकांना माझ्या देव दिसतो. सध्या ह्या सायकलीमध्ये मी 1 लिटर गंगाजल आणलं या.
नाही, खरी खरी गोष्ट आहे, मी म्हणलो की तुम्हाला.
त्यामुळं लोकांना कसं आहे, लोकांना बघितलंय माणसाने, म्हणजे माझी आपदा किती झाली लोकांना बघितलेली ना, त्यामुळं मला माणसांना माहिती ही माणूस काय आहे ते, मी कशा कशामधले हालातामधनं कसं कसं रास्ता तयार करून आला हे फक्त त्यांना बघणाऱ्यांना माहिती आणि फक्त मलाच माहिती आहे. कारण की अशा अशा ठिकाणी गेलो तिथं 300 किलोमीटर गावच नाही, पाणीच नाही, काहीच नाही, तशात सुद्धा मी सर्वाईव्ह करून आलो या. जर गाडी आली 300 किलोमीटर लांब तर त्याच्याकडून थोडं पाणी घ्यायचं प्यायला, जरा थोडं पाणी ते प्यायला, जरा थोडं चॉकलेट, एका चॉकलेटवर दिवस दिवस काढलाय. संध्याकाळी जेवण नसले की डायरेक्ट मस्त बिस्किटाच्या पाण्यामध्ये थोडं बिस्किटाच्या पुढे थोडं पाणी तेच खायचं. लय बेकार परिस्थिती, 3-3 दिवस नेटवर्क नाही.
मला एवढं तेवढं आता सायकली म्हणलं थोडंसं होणार.
सत्कार झाला आपला छोटासा, आणि आता घराकडे निघाले. पण मेन प्रॉब्लेम काय आहे ना, बॅगी काढले त्यांना तन्मय भाऊ आता बॅगी नाही त्या. आणि मेन गोष्ट म्हणजे माझं टायर आहे ना फुटाच्या गायवर आहे सगळं, तरी मी सायकल चालवतो या. तरी चला खरं माझ्या मित्रांनो, सध्या मी आता माझ्या रानामध्ये या. माझं रान म्हणताना खूप जास्त बरं वाटतं, कारण की आज आपल्या रानामध्ये या आलो इथं घरी, चांगलं स्वागतही केलं. धन्यवाद तुम्ही टेंभुर्णीमधल्या माणसांना सगळ्यांना माझं चांगलं स्वागत केलं, आभार आहे मी तुमचा मनापासून. सध्या मी माझ्या रानामध्ये आणि बघू शकता माझ्या रानात काय काय मी तुम्हाला दाखवतो. मिरची, गवार, अजून इथं सध्याला शापूची भाजी आहे, अजून बरंच काय आहे, वांगे झाड आहेत तिकडं. आपलं असं रान आहे एवढं, हे बघू शकता असंच. आणि खरंच खूप जास्त भारी वाटतं एवढी मोठी यात्रा पूर्ण करून सध्या मी घरी आलो आहे. धन्यवाद तुम्ही एवढं प्रेम दिल्याबद्दल. आणि पुढल्या राईडचं प्लॅनिंग चालू आहे सगळं. पुढल्या राईडला इथले 15 दिवसाच्या आतमध्ये मी चालू करतोय. पुढल्या येणारं नियोजन खरंच खूप जास्त मोठं आहे. असंच जसा पाठीमागच्या यात्राला तुम्ही सपोर्ट केला तर आशा करतो की तुम्ही पुढल्या राईडला सपोर्ट करताल. धन्यवाद. हर हर महादेव.